लक्षवेधी क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अरे, मंत्री नाही इथं.
अध्यक्ष महोदय, हे जे उत्तर आलेलं आहे हे खूप डामाडोल उत्तर आहे. माझी अध्यक्ष महोदय सभागृहाला आपल्याला विनंती आहे, माझ्या हातामध्ये हे जे दोन पांढरे तुकडे आहेत याच्यामध्ये एक चीज अॅनालॉग आहे आणि एक नॅचरल पनीर आहे. मी अध्यक्षांची परवानगी घेऊन हात आणलेला आहे. माझी विनंती आहे की आपण मामांना पाठवा, मी आपल्यापर्यंत पोच करतो. मामा, कृपया हे अध्यक्षांकडे आणि मंत्री महोदयांकडे आपण द्या. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे आणि हे आर्टिफिशियल पनीर कायद्याचा गैरउपयोग करून चालू आहे. केंद्र सरकारचा चीज अॅनालॉग बनवण्याविषयी एक कायदा आहे आणि हे चीज अॅनालॉग बनवण्यासाठी फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट्स टाकून आणि इमल्सिफायर्स टाकून हे पनीर बनवलं जातं. माझी सभागृहाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. जवळजवळ आपण जे रोज पनीर खातो त्यातलं 70% पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे, ते दुधापासून बनलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि मला जे उत्तर प्राप्त झालेलं आहे या उत्तरामध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की नियम 2011 मधील प्रकरण 2.1 दूध उत्पादने व ॲनालॉग्स मधील नियम 2.1.1 5ब नुसार खालील नमुन्यां तरतुदीनुसार उल्लेख करणे आवश्यक आहे.
लक्षवेधी झाली.
आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगितलं, in respect of each constitute not derived from milk that takes place of milk consist of product content आणि डॅश डॅश असं त्या उत्पादकावरती टाकायचं आहे. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, हे जे ॲनालॉग चीज किंवा आर्टिफिशियल विकलं पनीर जे विकलं जातं हे सुट्ट विकलं जातं, त्यामुळे याच्यावरती जे ग्राहक घेतात हे कशा पद्धतीने ठरवणार आहेत अध्यक्ष महोदय? आणि यात मंत्र्यांनी उत्तर देत असताना आणखीन एक गोष्ट अशी नमूद केलेली आहे की ॲनालॉग पनीर किंवा चीज हे आम्ही ॲनालॉग पनीर किंवा आर्टिफिशियल पनीर हे फेक पनीर या नावाचं विक्री केली जात असल्याबाबत अन्न व औषध प्रशासनाकडे निदर्शनास आलेले नाहीये. दुर्दैव असं येणारच नाही का अध्यक्ष महोदय, कारण हे पनीर खरं पनीर म्हणून विकलं जातं. हे याला कोणीही म्हणत नाही की आमचं आर्टिफिशियल पनीर आहे, हे ॲनालॉग चीज पनीरच्या नावाखाली विकलं जातं. आणि याच्यामध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की आम्ही नमुने तपासतो, म्हणजे एप्रिल 2024 पासून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत साधारण 261 नमुने हे विश्लेषणासाठी अध्यक्ष महोदय घेतले गेले होते. त्यापैकी 115 नमुन्यांचा अहवाल प्राप्त आहेत. तसेच साधारण 19 नमुने हे विश्लेषणासाठी घेतले असताना ते ॲनालॉग चीजचे सापडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, दुर्दैव असं आहे की 6-6 महिने, एक एक वर्ष हे अहवाल येत नाही. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत आणि या लॅब ज्या आहेत याच्यामध्ये फूड टेस्टिंगसाठी अशी स्पेसिफिक कोणती लॅब आहे का? आज आपण आपल्या लहान मुलांना तो जे पोटामध्ये आपण अन्न म्हणून घालतोय, अध्यक्ष महोदय, हे खऱ्या अर्थाने अन्न नसून विष आहे. आपण त्यांना तेलाचे गोळे खायला घालतोय अध्यक्ष महोदय, पनीरच्या नावाखाली. ही बाब खूप गांभीर्याची आहे. मी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की मला थोडंसं प्रायोरिटी, कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि हा जनतेच्या हिताचा आहे. याच्याकडे अध्यक्ष महोदय लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कारवाई होतात, माझा प्रश्न या सभागृहामध्ये पडला होता. माझा प्रश्न, मी तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न 2338 असा माझ्या 10 तारखेला लागला होता. हा प्रश्न लागताच अध्यक्ष महोदय दोन ठिकाणी त्या ठिकाणी धाडी पडल्या आणि मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार सांगतात की धाडीमध्ये आम्हाला 6,25,000चं पनीर हे जप्त झालंय. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, जे काही मीडियामध्ये येतंय, 15 लाखहून जास्त किमतीचं पनीर फक्त एकट्या पुण्यामध्ये आणि त्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये सापडले गेलंय. माझी अध्यक्ष महोदय, म्हणजे मी बजेट पाहिलं, बजेटमध्ये अवघ्या 57 कोटीची त्या ठिकाणी फूड अँड ड्रग्ससाठी तरतूद केलेली आहे. माझी मंत्री महोदयांना एक सरळ प्रश्न आहे की आपल्याकडे मोबाईल लॅब्स आपण जे काही आणणार होता त्याचं काय झालं? आणि कायद्यामध्ये अशी कोणतीच तरतूद नाहीये. समजा एखादा उत्पादक सापडला गेला तर त्याला मिसब्रँडिंग म्हणून त्याला त्याच्यावरती कारवाई होते आणि तो सहजपणे निघून जातो. असे अनेक प्रकरणं या राज्यामध्ये आहेत की ज्या ठिकाणी पनीरमध्ये भेसळ आहे, दुधामध्ये भेसळ आहे. म्हणजे सोलापूरचं एक प्रकरण माझ्या वाचण्यात आलं होतं की 5 वेळेस भेसळ करणाऱ्या व्यक्तीला पकडलं, 5वी वेळेस तो सुटून गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही बाब खूप गंभीराची आहे. आपल्याला याच्यामध्ये कायद्याची काही महत्वाची तरतूद आपण करणार आहात का? म्हणजे माझं तर मत आहे अटेम्प्ट टू मर्डर, कारण एखाद्या व्यक्तीला आपण मारतोय, एखाद्या व्यक्तीचं भवितव्य खराब करतोय, पिढीचं भवितव्य खराब.
तुम्ही चाललं प्रश्न.
अध्यक्ष महोदय, प्रश्न गंभीर आहे. गंभीर नसेल तर मी बसतो खाली. अध्यक्ष महोदय, आपल्याला असं वाटतं अध्यक्ष महोदय ते पनीर खाऊन पहा, मला फक्त त्या पनीर मधला फरक सांगा की त्यातलं अॅनालॉग चीज काय आणि आर्टिफिशियल नॅचरल पनीर काय. हा विषय खूप गंभीरच आहे अध्यक्ष महोदय, आणि गंभीर विषय जर आपण एवढ्या हलक्यात घेणार असेल अध्यक्ष महोदय, तर या सभागृहाची गरिमा काय राहिली? म्हणजे आज आम्ही इथे येऊन प्रश्न मांडतोय, पोटतिडकीने प्रश्न मांडतोय. हा काय माझ्या एकट्या मतदारसंघाचा प्रश्न नाहीये, हा संपूर्ण राज्याचा प्रश्न आहे, हा सर्वांगीण प्रश्न आहे, हा जनतेच्या हिताचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि अशा प्रश्नाला जर आपण वेळ देणार नसेल तर अध्यक्ष महोदय, ही बाब दुर्दैवी आहे. म्हणजे काही कधी कधी आम्हाला असं वाटतं की आम्ही फर्स्ट टाइमर आहोत, ही आमची चूक आहे का? म्हणजे काही काही सिनियर लोक अर्धा अर्धा पाऊण तास बोलतात त्याच्यावरती. हा विषय अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर आहे. माझी तर सरकारला विनंती आहे की आपण याच्यावरती काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणि स्टेट बॉर्डरवरती अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मंत्री महोदयांना की स्टेट बॉर्डर्सवरती आपण जे काही बाहेरनं उत्पादन येतं याच्यावरती आपण काय कारवाई करतो, चेकिंग करण्यासाठी आपल्याकडे अधिकारी किती आहेत? मला सांगितलं की आम्ही रेग्युलर आपण त्या ठिकाणी कारवाई करतोय. कारवाई करायला बोटावर मोजण्या इतकेच अधिकारी त्या ठिकाणी आहेत. आपण अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी अध्यक्ष महोदय काय करणार आहात? आणि हे जे मोठे मोठे आजार होतात आज, कॅन्सर असेल, लिव्हर सिरोसिस असेल, असे महत्वाचे आजार ह्या फेक पनीरमुळे होतात, याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे आणि याला आपण कशा पद्धतीने मार्ग काढणार आहोत? आणि हे लूजमध्ये जे पनीर विकलं जात आहे याच्यावरती आपण काही निर्बंध आणणार आहोत का? धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुते साहेबांनी जी लक्षवेधी इथं उपस्थित केलेली आहे, मी सभागृहात नव्हतो पण मी सगळी ते ऐकलेली आहे. मी आपल्याला या लक्षवेधीचं उत्तर देत असताना सांगतो की अतिशय गंभीर बाब आहे. अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मीटिंग लावतो, संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि ह्याच्यामध्ये विक्रम सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुतेंनाही बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या करता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो आणि ते कसं थांबेल मग त्याच्यामध्ये आमचा हा विभाग असेल, त्याचबरोबर पोलीस विभाग असेल, जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि ह्याच्यामध्ये काही आणखी नियम कडक करण्याची गरज असेल, कारण काही त्यांनी मगाशी उत्तरामध्ये पहिल्यांदा सांगितलं की केंद्र सरकारचा पण ह्याच्याबद्दलचे काही नियम आहेत, त्याच्या संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठला अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून किंवा हा सगळा फक्त महाराष्ट्राला हा त्रास नाही, हा उभ्या देशाला त्रास आहे आणि म्हणून या सगळ्याचा साकल्याने विचार करून जे राज्य सरकारच्या हातात असेल त्याबद्दलची कारवाई राज्य सरकार करेल आणि जे केंद्राची संमती घ्यावी लागेल तर तिथं केंद्राची पण संमती मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही अनेकदा काही महत्वाच्या कामांच्या करता राज्याच्या केंद्रामध्ये जात असतो, त्यावेळेस तिकडची पण मदत त्या ठिकाणी घेतली जाईल. आणि याची तातडीनं अधिवेशन संपायच्या आत सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुते मंत्री, राज्यमंत्री, संबंधित अधिकारी, अजून ज्याचा कुणाचा अभ्यास असेल सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा, त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं जाईल. म्हणजे त्यांच्याही काही उपयुक्त सूचना असतील तर त्याचा मी निश्चितपणे स्वीकार करेल आणि याच्यावर ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल याबद्दलची खात्री मी देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.